नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोकणामध्ये बनवली जाणारी पारंपरिक रेसिपी हळदीच्या पानातील पातोळ्या बनवणार आहोत. ह्या पातोळ्या अगदी झटपट आणि अप्रतिम अशा तयार होतात आणि हळदीच्या पानामध्ये बनवल्यामुळे हळदीच्या पानांचा सुगंध खूप छान येतो. हे पहा, मस्त मऊ लुसलुशीत ओठाने तुटेल अशी ही पातोळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर गोडामध्ये हेल्दी काही खायचं असेल तर ही रेसिपी खूपच छान आहे आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुद्धा खूपच भन्नाट अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पातोळ्या बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या खोबरं खोवून घेतलेलं आहे. पाठीचा भाग घेतला नाही, असं आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. तुम्ही बारीक किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. हे पहा, दोन वाट्या खोबऱ्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. थोडंसं तूप लागणार आहे आणि एक ते दीड चमचा वेलची जायफळ पूड घेतलेली आहे. आता आपण एक पॅन घेऊयात. पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये एक चमचाभर खसखस घालून घेऊयात. खसखस घातल्यामुळे सारणाला चव छान येते. हे पहा, एक मिनिटभर आपल्याला खसखस परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण लगेचच एक वाटी गूळ घालून घेऊयात. गूळ तुपामध्ये घातल्यामुळे पटकन विरघळतो, सारण बनवायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, एक दोन मिनिटांमध्येच हा गूळ विरघळेल. गॅसची फ्लेम आपल्याला जास्त हाय ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा गूळ पातळ करून घ्यायचा आहे. हे पहा, गूळ पातळ झालेला आहे. आता यामध्ये आपण खोवून घेतलेलं ओल्या नारळाचं खोबरं घालून घेऊयात. हे खोबरं तुम्ही बारीक खिसणीने खिसूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल. मिक्सरमध्ये फिरवता वेळेस हे खोबरं बटन चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे हे जाडसर असं होतं. पण असं किसून किंवा खोवून घेतलेल्या खोबऱ्याचं सारण चवीला छान लागतं. तुम्हाला शक्य असेल तर मिक्सरमध्ये न फिरवता असं खिसून किंवा खोवूनच घ्या. हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण पाच मिनटं वाफ काढून घेऊयात. गूळ आपण अगोदरच विरघळून घेतला की सारण पटकन तयार होतं. हे पहा, पाच मिनटं आपण वाफ काढून घेऊयात. हे सारण वाफवत असताना एक दोन वेळा हलवून घ्यायचं आहे.
हे पहा, सारण आपलं कोरडं झालेलं आहे. जास्तसुद्धा कोरडं करायचं नाही, थोडंसं ओलसर असं आपल्याला हे सारण ठेवायचं आहे, त्यामुळे खाताना छान लागतं. हे पहा, हे कोरडं झालेलं आहे, जास्तसुद्धा कोरडं झालं नाही. आता यामध्ये आपण वेलची जायफळ पूड घालून घेऊयात आणि हे मिक्स करायचं आहे. हे सारण तयार करत असताना याचा सुवास मस्त असा घरभर दरवळतो. आता हे सारण तयार आहे, आपण बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही पीठ मोजून घेणार आहात त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. दोन वाटी पिठासाठी मी इथे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी दुधाचा सुद्धा वापर करू शकता. असं केल्यामुळे उकड मऊसूद पांढरी शुभ्र होते आणि चवीला छान लागते. हे पहा, पाण्याला उकळी आल्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे. आता त्या पाण्यामध्ये आपण चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ घालून घेऊयात. हे रेडीमेड तांदळाचं पीठ आहे. तुम्ही तुमच्याजवळ असलेली रेशनिंगच्या तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. पण जर तुमच्याजवळ आंबेमोहर, इंद्रायणी अशा सुगंधित तांदळांची पिठी असेल तर ह्या पातोळ्या चवीला खूप छान लागतात. मी इथे रेडीमेड मोदक बनवण्यासाठी जे पीठ मिळतं त्याचा वापर केलेला आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून झाकून पाच मिनटं अशीच वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, याला पाच ते सात मिनटं झालेली आहेत. मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेते. मस्त मऊ अशी ही उकड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच आपण ताटामध्ये काढून घेऊयात, कारण ही गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे. गरम असताना मळल्यामुळे ही छान मऊसूद होते. हे पहा, जास्त गरम असल्यामुळे मी अशी पसरवून घेत आहे. आता हे जास्त गरम असल्यामुळे असं हे पेल्याच्या बुडाने मॅश करून घेते. हाताने जर करायला गेलो तर खूप चटके बसतील, त्यामुळे असं पेल्याच्या बुडाने जोर देत देत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. हात थोडा ओला करत करत आपण पुन्हा हे मळून घेऊयात. थोडंसं थंड झालं की आपल्याला हे मळता येतं. पेला बाजूला करून घेतल्यानंतर हात थोडासा ओल्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, त्यामुळे चटका बसत नाही. आणि हे असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ तुम्ही जितकं मळून घ्याल तितकं ते मऊसूद असं तयार होतं. हे पहा, पाच ते सहा मिनिटांमध्येच हे मस्त असं मळून झालेलं आहे. खूपच मस्त मऊ लुसलुशीत लोण्यासारखं हे हाताला लागत आहे. हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला आपण थोडंसं तूप लावून पुन्हा थोडं मळून घेऊयात.
चमचाभर तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे हाताला चिटकत नाही. थोडंसं तूप लावून घुसलवून घ्यायचं आहे. हे पहा, मऊ असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊयात. लिंबा एवढे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. सगळ्या पिठाचे गोळे करून कपड्याने झाकून ठेवायचं आहे. आणि हे गोळे करताना तुमच्याजवळची हळदीची पाने किती छोटी मोठी आहेत त्यानुसारच गोळे करून घ्या. छोटी पानं असतील तर छोटा गोळा करायचा आहे आणि तुमच्याजवळ जर हळदीची पानं नसतील तर तुम्ही केळीची पानंसुद्धा वापरू शकता. केळीची पानंसुद्धा नसतील तर कॉटनच्या कपड्यामध्ये सुद्धा ह्या पातोळ्या तयार होतात. हे पहा, अशी ही मी हळदीची पाने कट करून घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून यांना घ्यायचे आहेत. आता आपण पातोळ्या थापून घेऊयात. हळदीच्या पानामध्ये पातोळ्या केल्या की मस्त सुवासिक अशा तयार होतात. हळदीच्या पानाचा सुगंध पातोळीमध्ये खूप छान येतो. हे पहा, एक पान मी घेतलेलं आहे, त्याला आपल्याला थोडंसं मध्यभागी तूप लावून घ्यायचं आहे. दोन तीन बोटं तूप लावून घ्या आणि यावर आपल्याला तो गोळा थापून घ्यायचा आहे. तूप लावल्यामुळे चवीलासुद्धा छान लागतं आणि खाली हा गोळा चिटकतसुद्धा नाही. आता हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. आपण पीठ छान मळलं होतं त्यामुळे याला कुठेही चिरा जात नाहीत. छान असं आपल्याला हे थापून घेता येत आहे. आता जेवढं हे हळदीचं पान आहे तेवढंच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळसुद्धा करायचं नाही. हे पहा, मस्त असं मी थापून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे सारण भरून घेते. आता यामध्ये आपण सारण घालताना जास्त कमी सारण घालायचं नाही. यामध्ये दोन चमचे सारण बसणार आहे, त्यामुळे मी दोन चमचे सारण घालून घेते. हे पहा, सारण घातल्यानंतर व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे आणि आपण आता हे patoli फोल्ड करून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला पानावरच ही patoli फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित कडा दाबून घ्यायच्या आहेत, त्यामुळे सारण बाहेर येत नाही किंवा मग patoli इचकतसुद्धा नाही. हे पहा, मस्त अशी आपली ही patoli तयार झालेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने सगळ्या पातोळ्या करून घेऊयात. पुन्हा एक patoli मी तुम्हाला थापून दाखवते. पानाला थोडंसं तूप लावायचं आणि पिठाचा गोळा आपल्याला यावर थापून घ्यायचा आहे.
हे पहा, पटकन अशी ही थापली जाते. इतपत आपल्याला ही थापायची आहे. हे बघा, पातळ मी किती ठेवलेली आहे. आता यामध्ये मी सारण भरून घेते. आपल्या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मी सारण भरून घेते. तुम्ही तुमची पारी किती मोठी आहे त्यानुसारच सारण भरून घ्या. हे पहा, व्यवस्थित सारण सेट करून आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. पटकन अशा ह्या पातोळ्या तयार होतात. कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, त्यामुळे याच्यातील सारण बाहेर येत नाही. हे पहा, ही सुद्धा पातोळी छान तयार झालेली आहे. आता ह्या पातोळ्या मस्त दिसण्यासाठी वरून थोडंसं केशर लावून घेते. दोन तीन केशराचे धागे आपल्याला लावायचे आहेत, त्यामुळे केशरचा सुवाससुद्धा दरवळतो आणि हे दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं. सगळ्या पातोळ्यांवरती असे दोन दोन धागे केशरचे लावून पॅक करून घ्या. हे पहा, इथे आपल्या सगळ्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या वाफवून घेऊयात. वाफवल्यानंतर ह्या केशरचा रंग यावर खूप मस्त उतरतो. आता हे वाफवून घेण्यासाठी एका चाळणीमध्ये व्यवस्थित असं हे ठेवून घ्यायचं आहे. आता हे वाफवून घेण्यासाठी अगोदरच मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आणि त्यावर हे आपण दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटामध्येच हे छान वाफलं जातं. इथे आपल्या पाण्यालासुद्धा उकळी आलेली आहे. त्यावर ही चाळण ठेवून चाळणीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण लावून पंधरा मिनटं मी हे वाफवून घेते. हे पहा, पंधरा मिनटं झालेली आहेत. मस्त आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. आपण ह्या गॅस बंद करून बाजूला करून घेऊयात. पातोळ्या गरमागरमच खायला घेतल्यात तर खूप छान लागतात. वरून चमचाभर तुपाची धार सोडायची आणि खायला घ्यायची, मस्त भन्नाट लागते. तुम्हाला मी एक उघडून दाखवते. खूपच सुंदर अशी ही पातोळी झालेली आहे, दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा. मग नक्कीच करून बघा अशा ह्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, आपल्या ह्या मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट मिळतील.